मित्रांनो, आपण सिटी मार्केट नावाचं एक दुकान पाहिलं. त्या दुकानामध्ये आपण आलेलो आहोत. तर दुकान एवढं मोठं आहे की पाहिल्याच्या नंतर पहिली गोष्ट म्हणजे मी तर हबकूनच गेलो व एवढ्या मोठ्या पद्धतीचं दुकान पण असते का म्हणून. तर या ठिकाणी खूप सारे शॉप आहेत, छोटे छोटे शॉप आहेत, ज्याच्यामध्ये खूप सारे कस्टमर पण येतात. मी पाहिलेलं सगळ्यात मोठं म्हटलं तरी चालतंय अशा पद्धतीचं हे दुकान आतापर्यंत मी सिटी सेंटर नावाचं हे दुकान पाहिलं. तर तुम्ही पाहू शकता, एकदमच कपडे व्यवस्थित आहेत या ठिकाणी. त्यासोबतच बिल्डिंग खूप मोठी ही, खाली पण गाळा वगैरे आहे. त्याच्यानंतर आमचे शिंदे साहेब ते या ठिकाणी शॉपिंगला आलेले होते, त्यांच्यासोबत आपण आला. तर हे दुकान तुम्ही पाहू शकता किती मोठं आहे. आणि डॉक्टर साहेब काहीतरी घ्यायचं म्हणतात बहुतेक. तर त्याच्यानंतर मित्रांनो, आपण दुसरं काहीतरी घेण्यासाठी पुढे चाललो. बार्गेनिंग केली तिथं सरांनी, पण सरांना काही ते पीस आवडलेलं नाही, त्याच्यामुळं मग मित्रांनो, आपण एका गल्लीत होऊन पुढं पास होत आहोत. तर या ठिकाणी पाहू शकता किती मोठं दुकान आहे. आणखी आपलं दुकान संपलेलं नाही. तब्बल 1.5 मिनिट झालं म्हणजे आपण दुकानं पास करत चाललेलो आहोत. तिकडल्या साईडला तेवढे दुकान आहेत आणि इकडल्या साईडला पण दुकानं आहेत. आणि या सगळ्या दुकानामध्ये एक गल्ली जी आहे, अशी गल्ली भरवली, एवढ्या पद्धतीनं मोठं दुकान होतं. तर हे सिटी सेंटर आहे मित्रांनो, जे की बँगलोर या शहरामध्ये आहे. आणि कधी तुम्ही आलात बेंगलोरला, काही घ्यायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता, कारण की खूप मोठ्या पद्धतीचं हे दुकान आहे आणि आपल्याला खूप जास्त आवडलेलं पण आहे. तुम्हाला दाखवतो मी कशा पद्धतीनं बाहेरून हे दुकान दिसतं. तर पहिल्यांदा मी पण दिसलो पाहिजे बुवा मी आहे म्हणून या व्हिडिओमध्ये, तर म्हणून मी स्वतःला भिंगामध्ये बघितलं. मग आपण बाहेर आलो तर बाहेर पायऱ्या वगैरे उतरल्याच्या नंतर तुम्हाला मी तिथला सीन दाखवतोय की बाबा कशा पद्धतीनं सिटी सेंटर हे दुकान दिसतं आपल्याला. तर हे दुकान आहे मित्रांनो सिटी सेंटर, एकदम मोठं, एकदम पूर्ण गाव बसलं आहे एका दुकानात एवढ्या. वाव, छान.